सर्व पदाधिकारी महायुतीचे सर्व नेते स्वागत आणि पत्रकार मित्रांना मनापासून सगळ्यांना तुम्हाला शुभेच्छा देतो की जे लोकसभेची निवडणूक होती या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार हेमंत बाप्पा गोडसे यांना महायुतीने उमेदवारी दिलेली आहे आणि त्याचा प्रचार जोरात सुरू आहे आताही मी दोन तीन खाली ठेवायला बैठका सभा घेऊन आलो माईक खाली ठेवायला यामध्ये महायुती अतिशय ताकदीने एकजुटीने काम करते सर्व पदाधिकारी जे आहेत महायुतीचे ते मतदारसंघामध्ये आपापल्या विधानसभा मतदारसंघामध्ये काम करतात आणि नक्की या निवडणुकीमध्ये जे काही एक पहिलं मध्ये मी असतानाच एक आनंदाची बातमी मला मिळाली की छत्रपती संभाजीनगर हे जे नाव आपण दिलं होतं ते नाव त्या नावाच्या विरुद्ध हायकोर्टात याचिका दाखल केली होती काही करचिका फेटाळली आणि त्याच्यावर शिक्कामर्तब केलेलं आहे दाराशिव देखील अशाच प्रकारचं नाव त्याच्यावर शिक्कामर्तब केलेलं हे आपल्या सगळ्यांसाठी आनंदाची व अशासाठी महायुतीने हे केलं होतं आणि त्यामुळे आनंदाचा निर्णय आपलं झाला आहे दोन महायुतीने केलेल्या राज्यामध्ये काम आपल्या समोर आपण पत्रकार मित्राकडे सांगितलं की आमचं सरकार महायुतीचे यायच्या पूर्वी अडीच वर्षामध्ये पूर्ण कारभार बंद होता सर्व ठप्प होत सगळ्याच्यात काम स्पीड ब्रेकर होता आणि देवेंद्रजीने मी कामाला सुरुवात केली आणि युती म्हणून काम सुरू झालं प्रकल्प सुरू झाले योजना सुरू झाल्या अजितदादा यांनी मोदीजींच्या नेतृत्वावर विकासावर विश्वास ठेवून हो। या राज्यामध्ये जे काही विकासाचं पार्क सुरू झालं ते पूर्वीच्या सरकारमध्ये होते मी होतो देवाचा कारभार त्यांनाही माहीत होता मलाही माहीत होता आणि ह्या दोघा आपला राज्याचा कारभार राज्याचा विकास राज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी कष्टकऱ्यांसाठी कामगारांसाठी महिलांसाठी तरुणांसाठी ज्येष्ठांसाठी जे निर्णय आपण घेतले सिंचनासाठी जे निर्णय घेतले ते आतापर्यंतच्या इतिहासामध्ये एवढे निर्णय कधी झाले नव्हते आणि म्हणून अजितदानी देखील आपल्या सरकारला पाठिंबा दिला हे सरकार अधिक मजबूत झालं सर। पहिलं सरकार स्थापन झालं किंवा एका महिन्यात सरकारकडे पडेल दुसऱ्या महिन्यात तिसऱ्या महिन्यात पडेल सर्वच नाही परंतु सरकार अधिक अधिक मजबूत होत गेलं आता दोनशे आमदारांचं सरकार आहे आणि सरकार अधिक मजबूत होत नाही त्यांना काही खरं जोशी काही सापडलं नाही त्यांना मिळालं एक जेशिवाय पण चढून घ्या पण त्यांच्याकडे फक्त आरोप प्रत्यारोप शिरशाप जसं काही नाही आणि आपल्याकडे काम आहे आणि दहा वर्षात मोदी साहेबांनी केलेलं काम या देशाचं केलेला विकास या देशाला अगदी महासा निर्धार आणि या देशाचं नाव जगामध्ये अग्रगण्य म्हणजे लोक आदराने घेऊन आले देशाचं नाव जगात रोषण झालं जी ट्वेंटीसारखी आपल्याला प्रश्न मिळालं त्याचं अध्यक्षपद मिळालं यात भारत जेव्हा बोलतो तेव्हा देश जग ऐकतो अशी परिस्थिती निर्माण झाली मोदीजींच्या आणि म्हणून मोदीजींना देखील आपल्याला पुन्हा प्रधानमंत्री करायचं आणि या देशामध्ये चारशो पारचा आकडा काढायचा आणि पंचेचाळीस पार आपल्यानंतर अचापण आपल्याला खासदार द्यायचे आणि त्याच्यामध्ये हेमंत अप्पा गोडसे हा देखील विजय होईल असा विश्वास मी व्यक्त करतो कारण तर सर्वजण कामाला लागले सर्व माहिती ला मजबूतीने काम विजय विजयप्पा पण आज त्यांचा अख्खा सगळा तो काही कार्यकर्त्यांचा संत लोकप्रतिनिधी त्यांनी प्रवेश केला आहे मोठा प्रवेश झाला आहे याच्यापूर्वी भवन गाव भरपानी केला त्याच्यापूर्वी आणखी काही लोकांनी केला आणि त्यामुळे नवीन नवीन सगळे लोक येत आहेत महायुतीची ताकद वाढती आहे आणि त्यामुळे आपले हेमंतापा गोडसे यांचा विजय पक्का आहे त्यांनी मी या खात्रीने आपल्याला साधू संत स्वतःहून आले होते हेमंत हेमंतापा गोडसे यांना आशीर्वाद द्यायला आणि ते म्हणाले आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत कारण पालघरमध्ये झालेला साधू हत्याकाड त्यांनी मला बोलून दाखवलं की जी केस जी आहे त्या पद्धतीने चालवायला पाहिजे होती दुर्दैवाने सरकारने त्यात कर लक्ष घात मुख्यमंत्र्यांनी लक्ष नाही घात पण तुम्ही मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांना जे काही त्या केसमध्ये जे लक्ष घालायला पाहिजे ते आमचं सरकार करते त्यांच्या परिवाराला देखील बघा पैशाने माणसं करत येत नाही परंतु त्यांचा परिवार उघड्यावर पडू नये हे देखील आम्ही आपले सरकारने त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम केलं त्याची आठवण त्यांनी आम्हाला आणि म्हणून त्यांनी म्हटलं की हेमंत पवसे नाही तर आपण राज्यातले जेवढे माहिती समजा त्यांना आमची साधू संतांची वारकऱ्यांची जी काही आघाडी आहेत आघाडी आहे वारकरी संप्रदाय या सगळ्यांचा पाठिंबा त्याचा पाठिंबा पण त्यांनी उल्लेख केला खूप वेळाची देखील बैठक झाली आहे ती देखील बैठक आणखी देखील तयारी त्यांना सांगितली की काही कमी पडणार नाही आणि त्याचबरोबर शांतीगिरी महाराजांचा देखील विषय केला मी स्वतः त्यांच्याशी बोललेलो तर त्यांनाही सांगितलं शांतीगिरी महाराजांना तुम्ही राजकीय अधिष्ठानापेक्षा एक धार्मिक आणि आध्यात्मिक अधिष्ठान केव्हाही वरचं असं त्यांनी राजकीय कार्यकर्त्यांना आशीर्वाद देण्याच्या भूमिकेत असलं पाहिजे आणि ते म्हणाले तुमचा प्रस्ताव आम्ही आमच्या लोकांना समोर मांडतो हेही लोक म्हणाले की सगळेजण त्यांच्याशी बोलतील आणि जे काही आपलं सरकारचं धोरण आहे आज आपण मंदिरात जतूत असतो आज पंढरपूरचा विकास आराकड तिथे मोठ्या प्रमाणावर आम्हाला देवस्थान स्वच्छता सगळ्या सोयी सगळी देवस्थानं जी आहेत प्राचीन मंदिर आहे त्यांना मोठ्या प्रमाणावर विकास निधी देते त्यामुळे गडपट केले छत्रपती शिवाजी महाराजांनी मानले त्याचा जन्म होता एक काम आम्ही आधी आम्ही ते खूप खुश होते आणि त्यांनी देखील जाहीर पाठिंबा या ठिकाणी दिले सगळ्यांमध्ये पण आम्ही भारतीताई पवार यांना निवडून आणणार तिकडे पण आमचे सर्व कार्यकर्ते जोमाने काम करणार त्यांच्या कार्यकर्ता कोण म्हटलं पण पक्ष म्हटलं असं होतं का त्यामुळे जिथे जिथे अशा पद्धतीचं आहे कार्यकर्ते आणि कुठे आम्हाला जेव्हा जेव्हा कळतंय बा हा कार्यकर्त्याला आपल्याला समजायला पाहिजे त्या पक्षाचा कार्यकर्ता राष्ट्रवादीचा असेल अजिताचा त्याला समजाव हो। शिवसेनेचा असेल तर मी करतो भारतीय जनता पक्षाचा देवेंद्रजी करताय त्यामुळे तुम्हाला मी सांगतो की महायुती एकदम मजबूत आहे काही तिथे कोणाला शिरायला भाव आहे त्यांच्यासारखं आमचं नाही आहे गळ्यात गळा आणि पायात एकाच ठिकाणी दोन दोन उमेदवार उभे राहण्याचा आमच्याकडे मी सगळ्यांची स्वतः बोललेलो आहे जोपर्यंत तिकीट आणि उमेदवारी मिळत नाही तोपर्यंत हे सगळं असतं तिकीट मिळालं उमेदवारी मिळाली हे सगळे जोमाने काम करतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही ठरवलेलं आहे पुन्हा एकदा मोदी सरकार आम्हाला आणायचं आहे त्यामुळे या देशाचा विकास करायचा असेल मोदी हे सगळ्यांना माहिती आहे त्यामुळे ही सीट जे आहे ही चांगल्या वर्गाचं मता सांगितलं त्यांना विनंती आम्ही केलेली आहे आणि मला वाटतं विभाजन होणार नाही आणि हेमंत गोडचे विजयी होतील असा विश्वास देखील व्यक्त करतो कारण आज जे महाविकास आघाडीचा पक्ष लढतोय महाविकास आघाडीच्या पक्षाने जे नहीं काम केलंय घरात बसले फेसबुक लाईव्ह केलंय ते सगळ्यांना माहिती आहे त्यामुळे काम करणाऱ्यांच्या मागे लोक जातील का घरी ते लोक मागे जातील त्यामुळे मतदार शून्य आहे ज्याला डेव्हलपमेंट पाहिजे आम्ही विकासाच्या अजेंड्यालाच आम्ही प्राधान्य देतो आणि म्हणून विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही निवडणूक